नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. G C C T B C विद्यार्थ्यांची जी काही एक्झाम होणार होती एक एप्रिल ते पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस या दरम्यान जी काही एक्झाम घेतली जाणार होती ती एक्झाम जी आहे ती शासनाने पोस्टपोन केलेली आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तो त्या एक्झामच्या संदर्भातलाच हा व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. ओके, तुम्ही जे फॉर्म भरले होते ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या दरम्यान जे काही फॉर्म भरले गेले होते तर त्या जे काही फॉर्म भरले होते त्या सगळ्या विद्यार्थ्यांची जी परीक्षा होती ती येणाऱ्या एप्रिलमध्ये म्हणजे एक एप्रिल ते पंधरा एप्रिल या दरम्यान ती घेतली जाणार होती. पण आता येणारं जे काही इलेक्शन आहे म्हणजे आपली जी काही लोकसभा निवडणूक आहे त्या लोकसभा निवडणुकीमुळे आपल्या ज्या काही एप्रिलमध्ये ज्या काही एक्झाम होणार होत्या त्या तुमच्या पोस्टपॉन झालेल्या आहेत आणि त्यांची जी डेट जी आहे म्हणजे त्यांची जी तारीख जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. ओके, तर आपल्याला याच्या बाबतीत कारणं त्यांनी अशी दिलेली आहेत की ही जी एक्झाम आहे ती एक्झाम घेण्यासाठी आपल्याला मॅनपॉवर लागते म्हणजे मनुष्यबळ लागतं आणि आता सगळे जे काही व्यक्ती आहेत म्हणजे जे काही लोकं आहेत जे शासकीय आणि निमशासकीय जे काही कर्म कर्मचारी आहेत तर त्या कर्मचाऱ्यांना इलेक्शन ड्युटी लावली जाते म्हणजे त्यांच्यावरती इलेक्शनची कामे जी आहेत ती सोपवली जाते आणि त्याच्यामुळे कुठलाही व्यक्ती त्या काळामध्ये म्हणजे येणाऱ्या एक एप्रिल ते पंधरा एप्रिलपर्यंत तो उपलब्ध नसणार आहे आणि त्याच्यामुळे टायपिंगची जी काही एक्झाम आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. तसंच त्यांनी हेही एक कारण दिलेलं आहे की जी कॉलेजमध्ये एक्झाम होतात ते तुमच्या कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये वगैरे ह्या एक्झाम घेतल्या जात नाही आहेत, तर मग त्याच्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये त्यांची स्वतःची म्हणजे एक्झाम इव्हेंट असल्यामुळे त्यांना म्हणजे आपल्याला आपल्यासाठी टायपिंगच्या विद्यार्थ्यांच्यासाठी जागा खाली नाही आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला एप्रिलमध्ये ही एक्झाम देता येणार नाही आहे किंवा ती शासनाला घेता येणार नाही आहे. ओके, मग आता तुमच्यापुढे प्रश्न पडला असेल की मग ही एक्झाम केव्हा घेतली जाणार आहे. ओके, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला जो काही आम्हाला म्हणजे सगळ्या इन्स्टिट्यूटवाल्यांना प्रॉपर त्यांच्याकडनं G C C T B C जी काही बोर्ड आहे त्यांच्याकडनं आम्हाला सगळ्यांनी एक जी आर म्हणजे एक लेटर असं तुम्ही बोलू शकता, जी आर नाही बोलू शकत, एक लेटर जो आहे तो त्यांनी आम्हाला फॉरवर्ड केलेला आहे. तो लेटरच मी तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे तुम्हाला जे हे काही आहे परीक्षेच्या बाबतीत म्हणजे कुठला संभ्रम राहणार नाही आहे. ओके, तर आता तुमच्यासमोर हा तुम्हाला पत्र दिसतच असेल. ह्या पत्रामध्ये त्याच्या सगळ्या व्यवस्थित अशा डेट्स वगैरे तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. ओके, मी थोडं जे आहे ते तुम्हाला झूम करून दाखवते म्हणजे तुम्हाला जे काही आहे ते क्लिअर होईल. Okay, G C C T B C ही जी काही एक्झाम होणार आहे ती तुमची एक एप्रिल ते पंधरा एप्रिलमध्ये होणार होती, पण इलेक्शनमुळे त्या पोस्टपोन केलेल्या आहेत. मग त्या कधी होतील, तर जी काही मॅन्युअल जी काही एक्झाम आहे G C C T B सीची सुरुवातीला इंग्लिश तीस आणि चाळीसची होते, तर ती सात तारखेपासून चालू होणार आहे. सात जूनपासून ते आठ जूनपर्यंत घेतली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर जी काही संगणकवर जी काही परीक्षा होते, म्हणजे जी काही कम्प्युटर typing जी होते ती दहा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत घेतली जाणार आहे. आता इथे बघा थोडंसं जरा थोडं चुकलेलं आहे त्यांच्याकडनं, दोन हजार तेवीस झालेलं आहे पण ते दोन हजार चोवीस आहे. ओके, म्हणजेच कम्प्युटर typingची जी एक्झाम आहे इंग्लिश तीस आणि इंग्लिश चाळीस ही जी एक्झाम आहे ती दहा दहा जूनपासून ते चौदा जूनपर्यंत घेतली जाणार आहे. त्यानंतर मराठी तीस आणि मराठी चाळीस किंवा हिंदी जे काही तीस आणि चाळीसच्या स्पीडची जी काही एक्झाम होते ती मॅन्युअल typingची जी एक्झाम आहे ती पंधरा जूनपासून ते सोळा जूनपर्यंत होणार आहे. आणि त्याच्यानंतर जी कम्प्युटरवर जी एक्झाम घेतली जाणार आहे कम्प्युटर typing ती अठरा जूनपासून, पुन्हा इथे सुद्धा दोन हजार तेवीस झालेलं आहे ते दोन हजार चोवीस आहे, अठरा जूनपासून ते वीस जूनपर्यंत ही एक्झाम घेतली जाणार आहे. ओके, तुम्हाला हे आता क्लिअर झालं असेल की तुमची जी परीक्षा आहे ती कोणत्या डेटवर तुमची घेतली जाणार आहे. त्याच पद्धतीने दुसरं एक आहे की ज्या मुलांना फॉर्म भरता आले नव्हते, म्हणजे एप्रिल एक्झाम इव्हेंटसाठी ज्यांना फॉर्म भरता आले नव्हते, काही कारणामुळे त्यांचे फॉर्म भरायचे राहून गेले होते, किंवा असेही काही विद्यार्थी आहेत की ज्यांनी आत्ता काही मागच्या महिन्यापासून typing वगैरे लावली असेल पण आता कुठलीही एक्झाम इव्हेंट नाही आहे म्हणून त्यांना भरता येत नाही आहे, तर ते विद्यार्थीसुद्धा येणारी जी जून महिन्यामध्ये जी काही एक्झाम आहे त्या एक्झाम इव्हेंटला ते बसू शकतात ते, कारण शासनाने त्यांच्यासाठी सुद्धा लिंक ओपन करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. इथे बघा स्पष्ट तुम्हाला दिसतच असेल की परीक्षा परिषदेने जे नियमित विद्यार्थी आहेत म्हणजे जे रेग्युलर स्टुडंट आहेत आणि जे रिपीटर म्हणजे मागच्या एक्झाम इव्हेंटला जे नापास झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी त्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता यावे यासाठी पंधरा ते पंचवीस एप्रिल या कालावधीकरता नोंदणी म्हणजे त्यांचा फॉर्म भरायची जी काही लिंक जी आहे ते ते काय करून देणार आहेत, चालू करून देणार आहेत. मग ज्या विद्यार्थ्यांचा फॉर्म भरायचा राहिलेला आहे ते येणाऱ्या काळामध्ये म्हणजे पंधरा ते पंचवीस एप्रिलमध्ये ते त्यांचा काय करू शकतात, ते फॉर्म भरू शकतात ते. मग आता ज्यांची एक्झाम राहिलेली आहे म्हणजे एप्रिलवाले जे काही एक्झाम इव्हेंटवाले जे काही विद्यार्थी होते ते आणि जे विद्यार्थी आता पंधरा ते पंचवीस एप्रिलमध्ये जे काही फॉर्म भरणार आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांची एक्झाम एकत्र होणार आहे म्हणजेच जून महिन्यामध्ये. ओके, तुम्हाला आता तुमच्या जे येणाऱ्या जे काही G C C T B C typingच्या बद्दल जे काही शंका वगैरे काही होती ती तुमची आता दूर झाली असेल असं मी समजते. आणि अजूनही जर तुम्हाला याच्या रिलेटेड जर तुम्हाला जर काही जर विचारायचं असेल, काही प्रश्न वगैरे जर असतील तर मला नक्की कमेंट करा, मी तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि मी हे जे व्हिडिओ बनवते हे जर तुम्हाला जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.